रात्रीचे 10:45 झालेत आणि यांना काय मूड झालाय डान्स करायचा. हे बघा, बिछाना टाकलाय झोपायला आणि यांना झालाय डान्सचा मूड. बघा, नटीने मारली मिठी. अरे वा, बघाच डान्स, एकच नंबर. नटीने मारली मिठी. अरे व्हेरी गुड, एकदम भारी, मस्त. बघा आमची रिया कशी डान्स करते मस्त मस्त. Very good. रात्रीची 10:45 झाले आणि यांना डान्स सुचतोय. हे बघा, यांच्या गप्पा चालल्यात दोघी बहिणींच्या. हे आई तर बघा बसले बसले झोपेचं नाटक करते हा. झोपलेली नाही, हसती ती. हे बघा, हिने तर तोंडच झाकून घेतलंय बघा. हे बघा, ही पुण्याची ताई तोंड झाकून बसली. हे बघा, पप्पू दादा आपले गाणे लावतोय, नटीनं मारली मिठी. हे बघा, आई पण करते नटीनं मारली मिठी. अरे वा, व्हेरी गुड. हे बघा, हे बघा, हे पिल्ल्यांचा डान्स बघा दोन, चिव आणि रिया. हे बघा, हे बघा, ताई बघा तोंड झाकून घेतलंय तिने, लाजते ती. हे बघा, लाजल्या, लाजता येत. हे माझी रिया बघा कसली भारी नाचते. हे बघा, हे बघा, मस्ती सुचते त्यांना. हे बघा, हे बघा कशी मस्ती सुचते. हे बघा, सगळ्यांना कशी मस्ती करायचं सुचलंय. अशी मज्जा असते मामाच्या गावाला आल्यानंतर. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळ्यांना डान्सचा मूड झालाय. अरे वा, नटीने मारली मिठी. हे बघा, हे बघा, वेडा पोरगा. हे बघा, हे इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मस्ती टाइम, मस्ती टाइम. हे बघा डान्सर बघा सगळे. हे बघा, हे बघा शाहरुख. तोंड तोंड झाकून डान्स. हे बघा, डान्सला काहीतरी नाव देऊया आपण, तोंड झाक्या डान्स. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पिल्ले बघा दोन, हे दोन पिल्ले बघा. आणि यांची मस्ती रोज नसते, ताई आली म्हणून यांची मस्ती चालली.
I love you मला म्हणाली, अशी गेली कन्यावर आली, अशी गेली.
मग म्हटली मला अलविदा.